गेल्या 3 दिवसांपासून मुंबई, नवी मुंबई भागाला देखील पावसाने पूर्णपणे झोडपून काढलेला आहे. आज सकाळपासूनच पावसाची दमदार बॅटिंग मुंबईमध्ये पाहायला मिळते. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, नवी मुंबईमध्ये पावसाचा जोर आज कायम आहे. त्यामुळे मुंबईला आणि नवी मुंबईला आता थेट हवामान विभागाने रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. प्रामुख्याने मुसळधार पावसाचा परिणाम हा मुंबई, नवी मुंबईमधील वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक सखल भागामध्ये पाणी देखील साचलेलं आहे, तर APMC परिसरामध्ये देखील पाणी साचायला सुरुवात झाली. सायन पनवेल मार्गावरती वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळतंय. वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. वाहतूक कोंडी साधारण 6 ते 7 किलोमीटर पर्यंतच्या ह्या वाहतुकीच्या रांगा लागल्या आहेत. वाहतूक कोंडी ह्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात मुंबई नवी मुंबई मार्गावरती झाल्याचं पाहायला मिळते. कळंबोलीपासून ते बेलापूर पर्यंत या वाहनांच्या लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अनेक भागात पाणी देखील साचल्याचं आता आपल्याला पाहायला मिळतंय. कांजूरमार्ग जंक्शनवरती मोठ्या प्रमाणात आता पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय आणि ह्या पाण्यातूनच आता वाहन चालकांना, बस चालकांना आणि पायी चालणाऱ्या नागरिकांना आता वाट काढावी लागते, पाण्यातूनच प्रवास करावा लागतोय. आज जो पावसाचा जोर मुंबई नवी मुंबईमध्ये आहे, त्यामुळे आता शाळा आणि महाविद्यालयांना देखील प्रशासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे. एकूणच जर पाहायला गेलं तर मुंबईमधील वाढता पावसाचा जोर आणि मुंबईमध्ये सखल भागात साचलेलं पाणी यामुळे आता हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. एकूणच मुंबईची प्रवास वाहिनी, जीवन वाहिनी म्हणून ज्या रेल्वेकडे बघितलं जातं त्या रेल्वेची वाहतूक देखील आता संथ गतीने सुरू आहे. 15 ते 20 मिनिटं रेल्वे उशिराने धावत आहेत, त्यामुळे आता नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. रेल्वे ट्रॅकवरती देखील अनेक भागामध्ये पाणी शिरल्याचं समोर आलेलं आहे. त्याचबरोबर सखल भागामध्ये देखील अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय.